चली वो मथुरा, चली वो मथुरा, माखन बेचन. चली वो मथुरा, माखन बेचन, वाट लागो
त्या म्हाताऱ्या दुर्वासाला चिडवला, त्याच्या अंगात अंगार झाला. नाना तऱ्हेच्या शब्दातला डिवचलं. सापाच्या शेपटीवर पाय ठेवल्याशिवाय साप कधी फणा उगारत नाही, तद्वत दुर्वासाला चिडवला, हिणवला, अपमानित केला.
आणि माझ्या मनातला मनसुबा परिपूर्ण करण्याकरता पांडवापर्यंत मध्यरात्रीच्या समयी 60 सहस्त्र शिष्यांना घेऊन इच्छा भोजनाची इच्छा व्यक्त करायला सांगितलं. हा म्हातारडा थेरडा दुर्वास गेला आहे, पण ते भिकारडे ब्राह्मण, ते भिकारडे पांडव त्या दुर्वासाला 60 सहस्त्र शिष्यासहित काय भोजन वाढणार? हे कदापि शक्य नाही. आणि दुर्वास महामुनी पांडवांना शापून जाळून भस्म करणार. बस, कधी एकदा पांडवांच्या मृत्यूची वार्ता माझ्या कानी पडते आणि मी पांडवांचं श्राद्ध घालतो, पांडवांच्या नावानं पिंडदान करतो असं मनात आलं. जयघोष आवाज मला वाटलं
वासुदेव वासुदेव गोविंद हरी, वासुदेव वासुदेव भज गोविंद हरी, वासुदेव वासुदेव भज गोविंद हरी.
घातलेल्या तुम्ही मुंगला असाल.
दुर्योधन, काय पाहतोय आवाज माझ्याकडे? या तुझ्या हसण्याचा अर्थ काय राहून कुणाला बोलावतोय?
थांबा सेवक आहो, माझ्या सेवकांना याला कारण आहे.
काय गरज? काय कारण?
तुम्ही तहानलेले असाल, तुम्ही भुकेलेले असाल.
कोण?
ज्या पांडवाकडे मध्यरात्रीच्या समय इच्छा भोजन मागण्यासाठी तुम्ही गेला ती तुमची इच्छा अपूर्ण.
हा?
अरे जा, थोडं आणा, थोडस थंडगार सरबत घेऊन या.
थांब! त्याची गरज नाही म्हणा.
काय
अरे जे बोलतोयस हा केवळ तुझा निव्वळ भ्रम आहे.
नाही,
तू भ्रमात वावरतोय, मी नाही.
माझ्या कानावर शब्द पडले जय जयकाराचे.
कसले? अगदी बरोबर करावा.
माझा जय जयकार माझ्यासारखा मीच
कुणाचा जय जयकार?
माझा
तुझा जयकार मी करावा असं काय जीवनात केलंस म्हणून मी तुझा जय जयकार करावा?
याला कारण आहे. अहो ऐका,
अरे जय जयकार करायला तेवढी पात्रता हवी.
महाराजा, हे प्रवास ऐका ऐका, ज्या पांडवाकडे तुम्ही गेलात अन्न नाही तुम्हाला मिळालं, त्यावेळी माझ्या अन्नाची तुम्हाला आठवण झाली.
काय? हा हा काय?
6 महिने माझ्या घरी कुत्र्यासारखे पडून राहिला आणि आता जर अन्न बघितलं, अहो त्या
मला कुठं काय मिळत नव्हतं म्हणून तुझ्या द्वारी होतो का?
अन्न काय?
अरे त्याची मला गरज नव्हती, माझी गरज तुला होती म्हणून विनवणी केली, पाय धरले आणि राम आर्जवाची कळकळीची विनवणी केली.
अरे
केवळ तुझ्या विनवणीचा मान राखला म्हणून इथं राहिलोय.
ए ए ए ए दुर्वासा, शब्द आवडते घे.
भिकारी म्हणून नव्हे. अरे खरा भिकारी तू आहे. का म्हणू?
जिभेचे चोचले पुरवण्याकरता वाटेल ते खाणारा तू. अरे तू काय मला माझ्या इज्जत सांगणार आहे?
काय? बरोबर.
अरे ऐक, तुझे देखील माझ्यावर प्रसंग आणले.
आणला.
अरे 6 महिने पडून होतात माझ्या घरात, माझ्या वाड्यावर.
त्याला तुझा तू जबाबदार, मी नाही.
अरे पायाकडे तुझ्या मी उभा, ना मला झोप ना मला अन्न गोड लागत होतं.
होय.
अरे क्षणभरी तुझ्यापासून मला दूर तू केलं जाईस. तो दिवस मला अजून आठवतो, तो दिवस मला अजून आठवतो.
हा, हा. बरोबर.
अरे कार्तिक महिन्याची मध्यरात्र होती, कार्तिक महिन्याची मध्यरात्र होती.
खरे.
तुम्हाला झोप कुठं आहे? तुम्हाला तळमळ लागली होती, तळमळ. आणि मला हाक मारली, दुर्योधना. मी म्हटलं महाराज काय काय इच्छा आहे? तर तुम्ही काय म्हणालात? अरे मागच्या वेळेस तुला माणसाला विचार करून मागितलं पाहिजे. मला आंबा खाण्याची इच्छा झाली आहे. अरे तू हसू नका.
का असू दे.
ए दुर्वासा, ए ए थेरड्या, ए थेरड्या, अरे काय
अरे याला जबाबदार तू आहे, मी नाही. थांब. ए, शब्द दिला होता, वाटेल त्यावेळी वाटेल ते मागा, ते कसार करीन.
शाबास.
अरे तू दिलेल्या शब्दाला तुझा तूच कमी पडलास, मी नाही.
शब्दाच्या पकडीत पुन्हा पकडू नको.
का पकडू नको?
अरे शब्द दिला म्हणजे काय वाटेल ते मागावं की काय?
होय.
मला सांग रे, हे म्हाताऱ्या थेरड्या, हे जोगव्या, मला
काय? ए अरे मी जोगडा, पण तुझ्या घरचा नव्हे, परमेश्वर घरचा जोगडा मी, तुझ्या घरचा भिकारी नव्हे.
मला सांग रे, मला सांग.
अरे खरा भिकारी तू, तू.
अरे कोण? अरे तू भिकारी.
आणि ऐक, ज्या पांडवांना मारण्याच्या इराद्यानं भेटला ते पांडव कधी मरणार नाही.
अरे ऐश्वर्य संपन्न सम्राट मी.
अरे कसला सम्राट
अरे ऐक, तुझी लायकी मी ओळखली आहे.
माझी?
अरे कार्तिक महिना, मध्यरात्रीचा समय, तू आंबे खायला माझ्याकडे मागतो.
हा? हा? बरोबर.
अरे कार्तिक महिना आंबा झाडाला आंबे लागतात, तुझ्या बापाची कधी बघितलं असेल का?
काय चुकलं माझं? मिळत नाही, मिळत नाही, पण शब्द दिला होता, हवं ते मागा देईन, का दिला नाही?
ए! ए! मार!
अरे काय मारणार?
त्याला मोक्ष देऊन टाकीन.
अरे हा तुझा नुसता आवेश.
ए!
अरे याच्यापूर्वी तू मेलाय, हे फक्त सोंग आहे.
कोण? मी मरणार नाही, मी मारणार नाही.
अरे तो दुर्योधन अरे केव्हा संपलाय.
ए दुर्वासा, तुझी गरज मला नाही.
हा? आणि माझी गरज नाही.
अरे अरे दाढीवाला बोकड तू, दुसऱ्याच्या दारावर फिरणारा तू, 6-6 महिने माझ्या घरात पडला.
हा? ही जी दाढी आहे ना, ही परमेश्वराच्या नावानं वाढवली, तुझ्या नव्हे.
कशाला? ए अरे
तो मला ओळखतोय. अरे मला ओळखायला जेवढी बुद्धी आणि शांत दृष्टी हवी ती तुझ्यात नाही.
अरे अरे परिपूर्ण तुला मी ओळखणार.
काय ओळखणार?
अरे तुझ्या नावाचं सगळं काही आलं, दुर्वास.
हा, हा. दुर्वाचा संवाद.
अरे ऐक, ज्याच्या सहवासापासून दूर राहावं तो हा दुर्वास.
हा हा हा.
अरे कपट्या, बावळटा, दुष्टा, भिकारड्या.
सत्या. हा. ऐक, या आवेश मला भीती वाटतच नाही. आणि तुला का घाबरावं मी? अरे मी घाबरणार नाही. नाही.
काय काय?
आठवण करतोय.
कसली आठवण?
ज्या पांडवाच्या नाशाचा विडा उचलला आणि त्यांना मारण्यासाठी मध्यरात्री मला पाठवलं आणि इच्छा भोजन वा मागा, मी मागितलं मध्यरात्री.
हा. हो. काय?
पण पांडव हे पांडवच रे.
हा.
ते पाच पवित्र पुण्याचे पुतळे आणि तुम्ही 100 कौरव.
हा.
अरे कर्दमातील किडे रे, किडे किडे. आणि किड्याप्रमाणे वळवळ मारणार ऐक.
काय?
अरे त्यानं माझ्या सहित माझ्या 60 सहस्र शिष्यांना इच्छा भोजन वाढलं. ऐक, अरे युधिष्ठिराचा धर्म झाला तो याच कारणासाठी. ते तुला शक्य नाही.
ए दुर्वासा, बेईमान खरा तू.
बोल. अरे खरा बेईमान तू आहे.
अरे तुझी जातच बेईमानाची.
अरे शब्दाचा माझ्यातून सात्विक समाधान मिळवतोय.
अरे 6 महिने, 6 महिने मागं अन्न खाल्लंस, हे अन्न विसरलास आणि तुझ्या सांगण्याप्रमाणे एका क्षणासाठी पांडवांचं भोजन वाढलं.
उपकार केलेस माझ्यावर. अरे उपकार केलीस. हा. हा. वाढलं.
त्या भोजनाची चव तुझ्या जिभेवर लोळते.
6 महिन्यात जे तुला मिळालं नाही ते एका क्षणात आज माझ्यावर हा आरोप करतोय. मला लाचार म्हटलंय, तुझ्या घरचा श्वान म्हटलंय. या प्रत्येक शब्दाची इथंच भरपाई करी. तुझ्या सहित तुझ्या हस्तिनापुरातले जाऊन कोणसे कोणसे कोण गुरु? मी लाचार, मी दाढीवाला बोकड, मी श्वान.
चुकलो, चुकलो, चुकलो.
तुझ्या दारावर पडू नये मी. मला अन्न मिळत नाही.
कधी असं तुम्ही असं कधी कुणाला म्हटलं नाही, पण आज कसं काय म्हटलं?
आज बोलला, आज बोलला.
गुरुदेव, चुकलो.
ऐक.
तुम्ही साक्षात तळपते सूर्य आहात, तुम्ही माझे देव आहात.
नाही नाही, तो शब्द तू उच्चारू नको.
दारी आला पावडा अतिथी हा परमेश्वर सारखं चुकलं माझं.
हा? हट, हट, हट. अरे गुरु महाराज म्हणून आतापर्यंत वावरलास, पण अपमानाच्या लाता झाडल्यास, रागाचा तुझा जीभ पापड झाला आणि आता माझे पाय धरतोय. आणि गुरु महाराजची गौरवाची गर्जना करून जीवन जगवण्यासाठी लाचाराला पाय धरणं तुझ्यासारख्या राजकर्त्याला छान शोभत. हा?
सेवा हे काय, हे काय,
या अक्षता काय पाहिजे तुला? हा?
हे कशासाठी, हे कशासाठी?
हे अक्षता मंत्रलेल्या अक्षता.
माझ्या
अरे माझी जन्म जन्मांतराची पुण्याई या अक्षता ठेवलंय मी.
या माझ्या
मरायचंय, पेटायचंय.
कशा मग तुम्ही दिले गुरुदेव.
हा?
क्षमा करा. त्याला
धरणीवर अक्षता पडल्या, धरणी नापीक बनेल.
धरणीवर अक्षता पडल्या, हा,
पुन्हा मानवाच्या देहावर पडल्या, जळून त्याची राख होईल.
तर
या अक्षता सागरात फेकल्या, सारी जलचर मरून जाती. एवढं तेज, एवढं पुण्य या अक्षतात आहे. हव्या का तुला बोल?
एवढ्या ही ताकद जर या मंत्र अक्षता आहे, मग पांडवांच्या मस्तकावर टाकल्या तर?
द्यायला राजी आहे.
हे हे जे अनर्थ जो घडला हा केवळ माझ्यामुळे, माझ्या माझ्या अहंकाराने.
हा तुझ्याच तुझ्या जिभेनं घडवलाय, अहंकारानं घडवलाय.
एवढं बोलताना माझी जीभ कशी झडली आहे मला कळत नाही.
झाले वेळ आहे त्या गोष्टी.
पण गुरुजी द्या का?
काय करणार त्याचं? मला ऐकायचं, या अक्षताचं काय करशील? अरे तीन गोष्टी सांगितलंय मी. जलचर मारायचे, भूमी नापीक करायची की मानवांना मारायचं आहे?
नाही, नाही, ऐका, ही माझी ही माझी मांडी चिरायू आहे.
मग कुठं ठेवणार? अशी जागा कुठं आहे?
या माझ्या मांडीत मी चिरून ठेवतो, त्याचा कोणालाही उपयोग होणार नाही.
दुर्योधन, शब्द कुणाला देतोय त्याचा विचार कर.
दुर्वास महा
तुझी मांडी चिरावू आहे मला सांगण्याची गरज आहे, मला ठाऊक आहे. पण याचा दुरुपयोग होऊ नये, निरपराधी मारले जाऊ नये, यासाठी तुझ्यावर विश्वास ठेवून अक्षता देतोय.
आपल्या चरणाची शपथ
पण याचा जर गैरवापर केला तर माझ्यासारखा दुसरा वाईट जन्मात सापडणार नाही, एवढा लक्षात ठेव.
कदापि होणार नाही.
ओम नमो भगवते वासुदेवाय.